माहिती तीच जी आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, सध्या तुम्हाला माहीतच आहे की विधानसभेचे पावसाळी अधिवेशन हे चालू आहे आणि या दरम्यान एक अतिशय आनंदाची बातमी ही समोर आलेली आहे. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची घोषणा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री chandrashekhar bavankule यांनी केलेली आहे. तर पहा मित्रांनो, तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची मोठी घोषणा महसूल मंत्री माननीय श्री chandrashekhar bavankule यांनी केली आहे. या निर्णयाने राज्यातील लाखो नागरिकांना दिलासा हा मिळणार आहे. ते म्हणाले की या संदर्भात पंधरा दिवसात एस ओ पी तयार केली जाणार आहे. एस ओ पी म्हणजेच मित्रांनो, या संदर्भातील जे दिशानिर्देश आहेत ते लवकरच या पंधरा दिवसात तयार केले जातील. सर्वात महत्त्वाची बाब या ठिकाणी लक्षात घ्या, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे तुकडे झालेले आहेत, त्याचप्रमाणे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही अशा प्रकारच्या तुकड्यांवरती बांधकामं झालेले आहेत, जी तुकडेबंदी कायद्यामुळे रेग्युलराईज व्हायला अडचणी आहेत, केवळ आणि केवळ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचेच अशा प्रकारचे व्यवहार हे याद्वारे नियमित केले जाणार आहेत. तरी मित्रांनो, अतिशय आनंदाची अशी ही बातमी आहे, कारण की ज्यावेळेस आता ही जरी घोषणा केलेली असली तरी या संदर्भातील एस ओ पी म्हणजे दिशानिर्देश ज्यावेळेस तयार केले जातील आणि ते ज्यावेळेस समोर येतील त्यावेळेसच नेमकी हे क्लिअर होणार आहे की ही जी तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा राज्य शासनाने केलेली आहे ती नेमकी कुठल्या एरियासाठी असणार आहे, कुठे कुठे ॲप्लिकेबल असणार आहे, नेमकी कुठल्या प्रकारचे व्यवहार आणि जरी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे अशा प्रकारचे व्यवहार नियमित केले जातील असं म्हटलं जात असलं तरी नेमकी कुठले, कोणते आणि कशा पद्धतीचे व्यवहार हे नियमित केले जातील हे ती एस ओ पी समोर आल्यानंतरच मित्रांनो चित्र हे क्लिअर होणार आहे. असं जरी असलं तरी सध्या ही जी घोषणा महसूल मंत्र्यांनी केलेली आहे तिचं सर्वत्र कौतुकच केलं जात आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.